प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नीलम गोऱ्हे, भारतीय परंपरेनुसार मी तुम्हाला जय भीम, सन्माननीय, माननीय असं काही म्हणणार नाही, कारण तुम्ही त्या पात्रतेच्या नाही असं दुर्दैवानं म्हणावं लागेल. ग्राम्य भाषेत बोलायचे झाले, परंतु मी तसं बोलणार नाही, कारण ग्राम्य भाषेत त्या लायकीच्या नाही असं म्हणणं मला योग्य वाटत नाही, म्हणून तो शब्द मी इथं वापरत नाही. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी जो कोणी वैचारिक बेईमान होतो त्या बेईमानांना, तो कोणी असो, आमचे जन्मदाते वडील जरी असले तरी सन्माननीय माननीय असले विशेषण लावण्याची आवश्यकता नाही. नीलम गोऱ्हे, तुम्ही बाबासाहेबांशी वैचारिक बेईमानी केली किंवा बाबासाहेबांच्या त्यागाला तुम्ही विसरल्या, त्यामुळे साहजिकच तुम्हाला आम्ही सन्माननीय म्हणावं अशी आमच्याकडून तुम्ही म्हणजे अपेक्षा बाळगणं योग्य होणार नाही. 25-26 वर्षांपूर्वी तुम्ही 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी मुंबईतील चैत्यभूमीवर आला होता. अगदी एकट्याच होत्या, नेहमीप्रमाणे एकट्याच होत्या. तुमच्याबरोबर एखादी साधी महिला कार्यकर्ती सुद्धा नव्हती आणि त्या गर्दीत तुम्हाला ओळखणारे सुद्धा कोणीही नव्हतं किंवा भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढविणाऱ्या उमेदवार म्हणून तुम्हाला ओळखणारे जरी कोणी असेल तरी मुद्दामहून थांबून तुमच्याशी बोलावं असं त्या गर्दीतील एकालाही वाटत नव्हतं. त्यावेळी मी मात्र तुम्हाला ओळख दाखवली. ओळख दाखविण्याचे कारण म्हणजे आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी तुम्हाला भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या तिकिटावर ईशान्य मुंबईतून निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्यावेळी घरच्या भाकरी खाऊन बेंबीच्या देठापासून तुमचा प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी मी एक कार्यकर्ता असल्याने मी तुम्हाला ओळखून त्यावेळी पॅन्थरचे संस्थापक कालकथित आदरणीय राजाभाऊ ढाले यांच्या पुस्तकांच्या स्टॉलवर नेलं होतं. ही घटना तुम्हाला आठवणार नाही, परंतु तुम्हाला सांगण्याचे कारण एकच आहे, ते म्हणजे नीलम गोऱ्हे, जशा तुम्ही 25-26 वर्षांपूर्वी चैत्यभूमीसारख्या लाखोंच्या गर्दीत तुम्हाला ओळखणारा कोणीही नव्हता, आजही त्याच परिस्थितीमध्ये काही फरक पडलेला नाही. नीलम गोऱ्हे, तुमच्याकडं नेतृत्व नाही, तुमच्याकडं वक्तृत्व नाही. आता काल तुमची जी उपसभापती पदावरून हकालपट्टी झाली, म्हणजे कार्यवाहक अध्यक्ष पदावरून, होय, ती एक प्रकारची हकालपट्टीच होती. त्यावेळी हातात कागद घेऊन सुद्धा तुम्हाला चार ओळी धड बोलता आल्या नाहीत, हे मीडियानं उभ्या महाराष्ट्राला दाखवलं. आणि मुख्य म्हणजे तुमच्याकडं अजिबात कर्तृत्व सुद्धा नाही, ना तुमच्याकडं नेतृत्व आहे, ना तुमच्याकडं वक्तृत्व आहे, ना तुमच्याकडं कर्तृत्व आहे. असं असतानाही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मेहरबानीमुळे तुम्हाला गेल्या 22 वर्षांपासून मागच्या दारानं आमदारकी मिळत गेली. होय, मागच्या दारानं, कारण लोकांमधून निवडून येण्याची तुमची पात्रता बिलकुल नाही. निवडून येणं सोडा, तुम्ही स्वबळावर 100 मतं सुद्धा मिळवू शकणार नाही. आजही तुम्ही रस्त्यावरून गेला तर तुम्हाला ओळखणारा एक सुद्धा सर्वसामान्य व्यक्ती भेटणार नाही. म्हणूनच एरवी तुम्हाला माझ्यासारख्यांनी पत्र लिहावं एवढी काही तुमची राजकीय उंची नाही किंवा तुमचे कार्यकर्तृत्व सुद्धा नाही. पण बाबासाहेबांच्या भारतीय संविधानानं निर्माण केलेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या उपसभापती आणि आताच्या कार्यवाह अध्यक्षपदाच्या घटनात्मक पदावर तुम्ही कालपर्यंत होत्या, म्हणून मी तुमची ती दखल घेतली आहे, अन्यथा तुम्ही बिलकुल दखलपात्र नाही. नीलमबाई, बाबासाहेबांशी तुम्ही केलेली बेईमानी म्हणा किंवा गद्दारी म्हणा, ही तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेली एकमेव बेईमानी आहे का, एकमेव गद्दारी आहे का? तर याचे उत्तर नाही असेच आहे. अहो, गद्दारी करणं हा तर तुमचा स्थायी भाव आहे की काय, इतकं ते तुमच्या नसा नसात भिनलेलं आहे. सर्वात अगोदर तुम्ही ज्या युवक क्रांती दलाचे शेपूट धरून सार्वजनिक जीवनात आला, त्या युक्रांदला म्हणजे युवक क्रांती दलाला मध्ये सोडून तुम्ही आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांच्या भारतीय रिपब्लिकन पक्षामध्ये आल्या. प्रकाशजी आंबेडकरांच्या जीवावर आणि आंबेडकर नावावर तुम्ही मोठ्या झाल्या.
आणि तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना मध्येच सोडून गेल्या. तुमची राजकीय भूक वाढलेली असल्याने तुम्ही रामदास आठवले यांच्याकडे जाऊन सत्तेतला काही मलिदा खायला मिळतो का हे बघण्यासाठी गेल्या, परंतु तुमची राजकीय भूक ही बकासुराची भूक असल्याने तुम्ही तिथंही राहू शकल्या नाही आणि रामदास आठवले यांना सोडून शरद पवार साहेबांकडे गेल्या. पण तुमची राजकीय भूक काही भागेना आणि त्यातच शरद पवार साहेब हे हुशार असल्याने त्यांनीही तुम्हाला जे काही द्यायचं ते तुमच्या अवकातीनुसार म्हणजे तुमच्या राजकीय कुवतीनुसार दिलं, शक्यतो तुम्हाला दूरच ठेवलं. पण तुम्ही कमालीच्या स्वार्थी व आपमतलबी असल्याने तुम्ही ताबडतोब बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडे गेल्या आणि उद्धव ठाकरे यांची वारे माप राजकीय भक्ती केल्यानंतर, शिवसेनेची वारे माप राजकीय भक्ती केल्यानंतर जसं उद्धव यांनी इतरांना भरभरून दिलं तसं त्यांनी तुम्हाला सुद्धा दिलं. अहो नीलमबाई, साध्या गल्ली बोळात निवडून येण्याची तुमची पात्रता नसताना उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला एकदा नव्हे तर चार चार वेळा विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं. तुमचा काडी इतकाही कायद्याचा अभ्यास नसताना, अनुभव नसताना आणि इतर लायक आमदारांना वगळून उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला विधान परिषदेमध्ये उपसभापती सारख्या मानाच्या पदावर बसवले. इतकं सारं तुम्हाला देऊनही तुम्ही उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्या. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी बंड केलं त्याच वेळी तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्या असत्या तर तुमच्या हेतूबद्दल आम्हाला काही वाटलं नसतं. पण जेव्हा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री म्हणून पूर्णपणे सेटल झाले, न्यायालयाने सुद्धा त्यांना अनुकूल निर्णय दिले, तेव्हा मात्र तुम्ही पटकन एकनाथ शिंदे यांना शरण गेल्या. जर यदा कदाचित एकनाथ शिंदे यांचे बंड फसले असते किंवा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात न्यायालयानं निकाल दिले असते तर पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनले असते, तर मात्र निष्ठावंताचा खोटा आव आणून तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत राहिले असत्या आणि त्या बदल्यात आणखी काही पदं उपभोगली असती. पण तुम्ही राजकीय हवा पाहून आपल्या निष्ठा बदलणाऱ्या म्हणजे आपमतलबी आहात. त्यामुळे राजकीय फायद्यासाठी तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्या, पण राजकीय गद्दारी ही तुमच्या ठाई काठोकाठ भरलेली असल्याने तुम्हाला उद्धव ठाकरे यांनी दिलेलं उपसभापती पद टिकविण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत धडपड केली. सुषमाताई अंधारे यांच्याच भाषेत बोलायचे झाल्यास तुम्ही सत्ताधाऱ्यांची यथेच्छ चापलुसी केली, लाचारी दाखवली. नीलमजी गोऱ्हे, तुमच्यापेक्षा कैक पटीनं सुषमाताई अंधारे, चित्रा वाघ, रुपाली चाकणकर, रुपाली ठोंबरे पाटील, गेला बाजार अगदी शीतल म्हात्रे किंवा छोटी पोरगी ती आमची कोणती अयोध्या पोळ ह्या कितीतरी पटीनं सरस आहेत. वर्षाताई गायकवाड, प्रणिती शिंदे यांच्याशी तुमची तुलना करणं अयोग्य ठरेल, कारण या महिला नेत्यांच्या रांगेत बसण्याची तुमची राजकीय पात्रता नाही. मी सुषमा अंधारे, चित्रा वाघ इत्यादी ह्या ज्या महिला नेत्यांचा उल्लेख केला, अर्थात त्यांचे राजकीय धोरण मला मान्य आहे असं बिलकुल नाही. त्यांची विचारसरणी आणि माझ्या विचारसरणीमध्ये जमीन आसमाना इतका प्रचंड फरक आहे. परंतु सुषमा अंधारे, चित्रा वाघ, शीतल म्हात्रे ह्या ज्या महिला नेत्या आहे यांच्याशी कितीही राजकीय मतभेद असले तरी मी ह्या महिला नेत्यांना सॅल्यूट करतो, तो ह्यासाठी की त्या ज्या ज्या पक्षात जातात त्या त्या पक्षाची नेत्यांची भूमिका त्या अत्यंत पोटतिडकीनं मांडतात. प्रसंगी त्या पक्षासाठी, त्या पक्षाच्या नेत्यांसाठी या सर्व महिला नेत्या साऱ्या विरोधकांना बिनधास्तपणे भिडतात. तुमच्यासारख्या राजकीय नफा तोटा त्या पाहत नाही, राजकीय नफा तोटा त्या पाहत नाही. नीलम गोऱ्हे, आजवर तुम्ही ज्या ज्या पक्षात होत्या कधी त्या पक्षासाठी, त्या पक्षाच्या नेत्यांसाठी कोणाला भांडलात का? समाजासाठी कधी तुम्ही भांडलाय का? नरो वा कुंजरो वा असेच तुमचे धोरण राहिले. आपण भले आणि आपले राजकीय पद भले असेच तुमचे आपमतलबी धोरण राहिले आहे. तुम्ही भारतीय रिपब्लिकन पक्षामध्ये होता त्यावेळी फक्त निवडणूक लढविण्यासाठीच तुम्ही त्या पक्षामध्ये होता असं वाटतं, किंवा तुम्ही शिवसेनेत गेला ते केवळ आमदारकी मिळविण्यासाठी गेल्या होत्या की काय असं वाटायला जागा आहे. नीलमजी गोऱ्हे, आताही तुम्ही एकनाथ शिंदे यांना धोका देणार नाही हे कशावरून? अहो, तुमचे उपसभापती पद टिकविण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले हे लपून राहिलं नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे विधान परिषदेतील आमदारांची संख्या घटवून सांगण्याचा उपद्व्याप तुम्ही केला, ते अगदी केविलवाणं होतं. त्यानंतर तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्य कार्यालयात गेल्यानंतर जी मुक्ता फळं उधळली, जन्मभूमीत आले वगैरे वगैरे वगैरे, ते पाहता तुमची वैचारिक अधोगती दिसून आली. अर्थात दीड दमडीच्या पदाच्या तुकड्यासाठी तुम्ही एकनाथ शिंदे यांच्याशी जर उद्या गद्दारी करून भारतीय जनता पक्षात गेला तर मला काही नवल वाटणार नाही, कारण तो तुमचा इतिहास आहे. सुषमाताई अंधारे यांनी अतिशय सुंदर व समर्पक भाषण तुम्हाला सुनावले की कितीही चापलुसी, कितीही लाचारी, नीलम गोऱ्हे, अर्थात तुम्ही चापलुसी करा किंवा लाचारी करा, त्याबद्दल मला काही म्हणायचे नाही. पण दिल्लीत अमित शहा नावाचा भारतीय जनता पक्षाचा नेता, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक बोलत असताना त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे बोलायला उभे राहिल्यावर मात्र तुम्हाला बाबासाहेबांच्या अपमानाचा मुद्दा महाराष्ट्र विधिमंडळात मांडता येणार नाही असं बोलणारा तुम्ही कोण? अहो, ज्या पदावर बसून तुम्ही हे फडतूस वाक्य बोलत होता ना, ते पद सुद्धा त्या महामानवाच्या त्यागामुळे तुम्हाला मिळालं, एवढं भान ठेवा. हेच लिहिण्यासाठी हा पत्र प्रपंच. BHIM PANTHER, Rajesh Gawali.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.